या चार कारणांमुळे पूर्ण पैसे असतानाही लोक Home Loan घेतात. आपले एक स्वतःचे हक्काचे घर असावे असे प्रत्येकाचे स्वप्न असते. स्वतःचे घर बनवण्यासाठी आपण अहोरात्र काबाड कष्ट करतो. आपण सर्वजण स्वतःचे घर खरेदी करणे ही आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी उपलब्धी समजतो. मात्र घरांच्या वाढलेल्या किमती पाहता अनेकांना आपल्या आवडत्या लोकेशनवर घर खरेदी करता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपल्या आयुष्यभराची सर्व जमापुंजी खर्च करूनही घर खरेदी करता येणे प्रत्येकाला शक्य होत नाही. अशावेळी मग सर्वसामान्यांच्या पुढे होम लोनचा पर्याय उभा राहतो. घरासाठी पूर्ण रक्कम नसल्याने आपल्यापैकी अनेकांनी Home Loan घेऊन आपल्या घराचे स्वप्न पूर्ण केले. पण अनेकांना गृहकर्ज नकोसे वाटते. गृहकर्ज घेणे अनेकांना डोकेदुखी वाटते. घरासाठी लाखो रुपयांचे कर्ज घेतले तर ते फेडायचे कसे? या विवंचनेत सर्वसामान्य लोक गृहकर्जापासून दूर राहतात. यामुळे अनेक जण गृहकर्ज घेऊन घराचे स्वप्न पूर्ण करण्यापेक्षा भाड्याच्या घरात राहणे पसंत करतात. पण मात्र आपल्या देशात असेही काही लोक आहेत जे घरासाठी संपूर्ण रक्कम असताना सुद्धा गृहकर्ज घेतात. मग अशा वेळी प्रश्न पडतो की घरासाठी संपूर्ण रक्कम असतानाही लोक गृहकर्ज का घेतात? का लोक बँकांना व्याज देतात? पण मंडळी, गृहकर्ज घेण्याचे काही फायदे सुद्धा आहेत. दरम्यान आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गृहकर्ज घेण्याचे नेमके फायदे कोणते आहेत, बँकांना लाखो रुपयांचे व्याज देऊनही गृहकर्ज कसे फायद्याचे ठरते, याच मुद्द्याची आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही बघताय Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मंडळी, गृहकर्ज घेण्याचा पहिला फायदा म्हणजे आपण जी मालमत्ता खरेदी केली आहे ती विवादित तर नाही ना, याची पडताळणी होते. बँका किंवा कोणत्याही वित्तीय संस्था कर्ज देण्यापूर्वी ती मालमत्ता विवादित तर नाही ना, तिच्यावर कर्ज तर नाही ना, काही घोळ तर नाही ना, या सर्व गोष्टींची काळजीपूर्वक तपासणी करतात. त्यासंबंधीची सर्व कागदपत्रे तपासतात आणि मग गृहकर्ज मंजूर करतात. यामुळे मालमत्ता विकत घेताना आपल्याला सदर मालमत्तेवरून कोणताही वाद विवाद तर नाही ना, त्याची कागदपत्रे यथायोग्य आहेत ना, तिच्यावर आधीच एखादं कर्ज आहे का, या सर्व गोष्टींची माहिती मिळत असते. गृहकर्ज घेण्याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे कर वाचवता येतो. यामुळे आयकर भरणारे लोक कर वाचवण्यासाठी गृहकर्ज घेणे पसंत करतात. मित्रांनो, गृहकर्जामुळे करदात्यांना कर वाचवता येतो. आयकर अधिनियमाच्या कलम चोवीस बी अंतर्गत प्रत्येक आर्थिक वर्षात दोन लाख रुपयांची व्याज सवलत मिळते. म्हणजेच गृहकर्जावर जे व्याज आकारले जाते त्या व्याजावर कमाल दोन लाख रुपयांची सवलत मिळते. तसेच कलम एटी सी अंतर्गत दीड लाख रुपयांपर्यंत कर सवलत मिळते. गृहकर्ज घेण्याचा तिसरा मोठा फायदा म्हणजे इतर कर्जांपेक्षा गृहकर्जावरील व्याजदर स्वस्त असते. वैयक्तिक कर्ज आणि गृहकर्जाच्या व्याजदराची तुलना केली तर ही तफावत फार मोठी आहे. म्हणून भविष्यात महागाईचे प्रमाण कमी राहिले तर गृहकर्जावरील व्याजदर पण कमी होते. त्याचा गृह खरेदीदारांना मोठा फायदा होत असतो. अशावेळी वाचलेल्या पैशाची बचत अथवा निवृत्ती निधीसाठी तरतूद करता येते. गृहकर्ज घेण्याचा चौथा मोठा फायदा म्हणजे गृहकर्जावर टॉपअप लोन सुद्धा मिळते.
जर समजा तुम्ही जुने घर खरेदी केले आणि तुम्हाला त्या जुन्या घराची डागडुजी करायची असेल किंवा घराचे रिनोव्हेशन करायचे असेल किंवा मग इंटेरियरचे काम करायचे असेल तर अशावेळी तुम्ही टॉपअप होम लोन घेऊन त्याचा खर्च भागवू शकता. टॉपअप होम लोनचे व्याजदर हे सामान्य गृहकर्जापेक्षा अधिक असतात, पण इतर कर्जांच्या तुलनेत टॉपअप होम लोनचे व्याजदर सुद्धा कमीच असतात. मंडळी, याच कारणांमुळे अनेकजण पैसे असताना सुद्धा गृहकर्ज घेऊन घर खरेदी करण्याला प्राधान्य देतात. काही लोकांना हे फायदे नको असतात म्हणून ते गृहकर्ज घेत नाहीत, पण काही लोकांना या फायद्याचा लाभ घ्यायचा असतो म्हणून ते पैसे असूनही गृहकर्ज घेतात. म्हणजेच गृहकर्ज घेणे हे फक्त तोट्याचेच असते असं नाही, तर याचे काही फायदे सुद्धा असतात. पण मित्रांनो, तुम्हाला गृहकर्ज घेण्याचे हे फायदे माहिती होते का? गृहकर्ज घेणे खरंच फायदेशीर आहे का? यावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.